गेल्या चौदा वर्षापासून स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्र उत्सव हा सातत्याने साजरा केला जात असतो. यावर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवरात्र उत्सवाच्या दरम्यान करण्यात आलं. आजच्या दसऱ्याच्या दिवशी आमचे मित्र प्राध्यापक ललित खैरनार प्रस्तुत होम मिनिस्टर हा कार्यक्रम आज मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. आज दहा दिवसांमध्ये असा एक आगळा वेगळा अनुभव मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांसह, मित्रांसह उपस्थित सर्वच महिला भगिनींना असा आगळा वेगळा अनुभव आज मिळाला. गेल्या नऊ दिवसात दांडियाच्या माध्यमातून जो उत्साह सटाणा शहरासह तालुक्यात निर्माण झाला होता मंडळाच्या वतीने, त्या उत्साहात आज आनंदाचा भर घालण्याचं काम प्राध्यापक ललित खैरनार यांच्या होम मिनिस्टर ह्या कार्यक्रमातून झालं. आजचा कार्यक्रम असा अनोखा होता की कदाचित ललित खैरनार हे उद्या जाऊन त्यांची अपॉइंटमेंट आपल्याला भेटणार नाही, आपल्या सटाण्यात त्यांचे कार्यक्रम होणार नाही, अशी वेळ येऊ शकते, असा अनुभव व्यक्तिशः मी व आपल्या सगळ्या मित्रपरिवाराने घेतला. त्याचं मूळ कारण आज ज्या उपस्थित हजार बाराशे महिला होत्या त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद निर्माण करण्याचं काम प्राध्यापक ललित खैरनार यांच्या माध्यमातून झालं ते खरोखर कौतुकास्पद आहे. इथून पुढे निश्चितच त्यांनी यशवंत नगरीचे भूमिपुत्र असून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या होम मिनिस्टरचे कार्यक्रम व्हावेत ही मी आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथून पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.